तर नमस्कार मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे राव, आपण यूट्यूबवरती चांगल्या प्रकारचा व्हिडिओ बनवित आहोत आणि ह्या आमच्या गावातील आड आहे बरं का. तर तुम्हाला तर माहीतच आहे मित्रांनो, आपण यूट्यूबवर व्हिडिओ बनवित आहोत आणि चांगल्या चांगल्या प्रकारचे व्हिडिओ बनवित आहोत, रोज वेगवेगळं लोकेशन घेत आहोत. आणि ह्या आमच्या बिजनवाडी गावातील आड आहे बरं का, लय खोल आड आहे राव. आणि ही जी आड आहे का इंग्रजाच्या काळातला आहे, ब्रिटिशाच्या काळातला. आणि आडाच्या पूर्ण कडनी राहटं बांधलेली आहे, ती गोल चाका आहे ती, लय भारी लोकेशन आहे राव. आणि ही आड पण लय खोल आहे आणि आता सध्या उन्हाळा चालू आहे तरीसुद्धा पाणी भरपूर आहे ह्या आडाला. लय लय भारी आड आहे राव, कसली चाकं भिंगा लागली ती, ह्याला किती खोल केला असेल. कॅमेरामॅन एक मिनिट इकडं खोल दाखवा की मोदी. हे पाणीसुद्धा आहे राव, पायऱ्या केलेल्या आहेत त्या लोखंडी ह्याला आणि कडूनी राहटं. पहिलं आमच्या गावातली लोकं पण पहिलं हा हातपंप नव्हती, मोटऱ्या नव्हत्या, तेव्हा ह्या चाकावर अशी रशी टाकायची आणि रशीला घागरी टाकून खाली पाणी वरनं खिचून ओढत होती आणि पाणी घरी न्यायची परत. आणि पहिल्या माणसाला खरंच राव लय मेहनत पण घ्यावं लागत होती आणि कष्ट पण करावं लागत होतं. पण आता सध्या हातपंप आले आणि मोटऱ्या आल्यामुळं दाव्यानं पाणी काढायची आवश्यकताच राहिली नाही. आणि ब्रिटिशाच्या काळातला आडा राव लय भारी भारी वाटला. तुम्हाला जर आडा आवडला असला तर एकदा सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. चला तर आपण भेटूयात पुढल्या व्हिडिओमध्ये.